नागपूर जिल्ह्यातील कन्हान शहरात मागील काही दिवसापासून बेकायदेशीर वाहन फिरत असून ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याने आणि घरफोडी चोरीचे गुन्हे वाढल्याने नगरसेविका गुफा तिडके प्रशांत मसार यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन बेकायदेशीर फिरते वाहनावर कार कारवाई आणि शहरात पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. नगरसेविका गुफा तिडके व सामाजिक कार्यकर्ता प्रशांत मसार यांनी निवेदन पत्रात सांगितले की दररोज बेकायदेशीर चिल्लर फिरते वाहन विक्रेते जोरजोराने ध्वनी प्रदूषण गोंधळ करीत परिसरात धुमाकूळ घालत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. तसेच शहरात आणि ग्रामीण भागात काही दिवसापासून घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सामाजिक कार्यकर्ता प्रशांत मसार यांनी पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना भेटून चर्चा करून आणि निवेदन पत्र देऊन बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई आणि शहरात व ग्रामीण भागात दिवसरात्र पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.
इथली नगर परिषदची नगरसेविका गुंफा तिडके. आपल्या मी पोलीस स्टेशनला निवेदन याच्यासाठी दिले की माझ्या वार्डामध्ये जे कबाडीवाले, भाजीवाले, फळवाले, कपडेवाले, चादरावाले असे जे घुमतात ते नुसते पोंगे वाजवतात आणि ते पोंगे वाजवल्यामुळे काय होतात की रात्री जे लोक ड्युटी करून येतात ते लोक बरोबर त्यांची झोप होत नाही, झोप उघडल्या जाते आणि लहान मुलं झोपले राहते ते उठतात, आईला त्रास होते, त्याचा कामं करता येत नाही. त्यामुळे मला माझ्या वार्डातून काही लोकांनी म्हटले की तुम्ही काहीतरी करा, म्हणून मी हे निवेदन साहेबांपर्यंत पर साठी दिले. त्या त्यानंतर त्याच्यात माझे स गटनेता मनीषजी भिवगडे, प्रशांत मसार, दीपक तिवाडे माझ्या सा साथीला सोबतीला होते.
मी आज कन्हान पोलीस स्टेशनमध्ये नगरसेविका आपल्या तिडके मॅडम यांच्यासोबत आलो असता कन्हानमध्ये आता भुरटे चोर खूप झालेले आहे. त्यांची गावातल्या नागरिकांची अशी तक्रार होती, पेट्रोलिंग गाडी चालत नाही बुवा. पण आता तिडके मॅडमच्या यांच्याच निवेदनावर आम्ही पेट्रोलिंग गाडी गस्त हे वाढवावी यासाठी आ आमचे गटनेते मनीषजी भिवगडे, नगरसेविका गुंफा तिडके यांच्या नेतृत्वात आम्ही गावकऱ्याच्या हितासाठी जास्तीत जास्त पेट्रोलची गाडी ही रात्री धा धावती झाली पाहिजे यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे.
MAHA NEWS सेवन करिता राकेश मर्जवे यांची रिपोर्ट, नागपूर.
सचिन लाइफस्टाइल में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, कांजीवरम, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध।
सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे. इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल. हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर.